येतो, पैसे वसूल असा ड्रेस आहे. आज मी सगळे घेऊन जाते. किती आहेत तर आश्रमाला मी माझ्याकडून देणार, त्यापेक्षा मी ही माझी सेवा म्हणून 11 देते. 350 ते 500 पर्यंतच्या ह्या साड्या भेटतात. त्या जणींना जमत नाही, पण एक हाऊस म्हणून तुम्ही पाहिल्यानंतर इतका सुंदर दिसतो. डान्ससाठी कशासाठी सुद्धा हा वापरा. कमी ते तर घे म्हणजे ते नाही घेणार. मग नंतर त्या कलर वेगवेगळे सगळे.
सगळे सेम आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आनंद आश्रमाला गेले होते, हे तुम्ही पाहिलंय. तर मनीषाताई आल्या होत्या तेव्हा त्यांचे हे असे वन पीस मी तुम्हाला त्यांना दाखवलं होतं, तर शिवलेत मी. आज मी सगळे घेऊन जाते. किती आहेत पीस मी तुम्हाला सांगते आता. एक आता ह्या बॅगेतच ठेवत जाते मी. उलट आणि सुलट पण आहेत काही, तुम्हाला व्यवस्थित दिसतील, सगळे उलटच आहेत असं वाटायला लागले. 2 नावं लिहिलेत आणि खूप सिंपल असं त्यांनी डिझाईन सांगितलं, कारण सगळ्या वयस्कर आहेत, त्यांना घालायला जमलं पाहिजे त्याच्या ह्याच्यामुळे. फॅन लावते, गरम होतंय, बंद केले की मला गरम होतंय, पण फॅन लावलं की तुम्हाला आवाज येते. 2, हे 3. एक मिनिट, फोन येतोय. ॲक्च्युली कोणाचा तर फोन येतोय, त्यामुळे मग हे करते. 1 2 3, हे 4 हिरवा आहे आणि एक व्यवस्थित काढून दाखवते. 4 4, हे असं शिवलंय. ह्याला बेल्ट आहे. हां, हे तुम्ही पाहिलं असेल. हे बघा असं. हां, आणि ह्याला वरती अस्तर आहे, खाली अस्तर नाही, कारण समजू शकतो हेवी नको आहे त्यांना. एक ग्रीनच जास्त आहेत. किती झाले? 5, हा मरून 6, I think 20 आहे. 6, रेड कलर, रेड कलर, 7, हा असा आकाशी कलर येतो, 7 8, पिंक कलर. काढून काढून दाखवते, तुम्ही बोलतील फक्त घडी घातले. 8, 8 झाले. हे 9, परत रेड. एक मिनिट, सगळे जवळ घेते मी. 9, हे 10, 11, सगळे उलट ठेवलेत मी यार, सरळ केलेच नाही.
हे बघा इतके सुंदर दिसतात. 11, हे 12, हे सरळ आहे. <laughs> हे बघा इतके छान वाटत आहेत ना. 13. खूप एक वेगळं समाधान मिळतं ह्या कामामध्ये, म्हणजे ते काहीच सांगू शकत नाही. आणि त्यांना कसं दिसेल माहिती नाही. मी दरवेळेस गेले की त्यांचे ड्रेस शिवलेत, कधी शिवून आणणार आहेत, आम्हाला असा ड्रेस पाहिजे, तो घातला. ॲक्च्युली मी खूप वेगवेगळ्या पॅटर्नचा विचार केला होता, पण मॅडमशी जेव्हा चर्चा केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्यांचं एज आणि हे त्यानुसार त्यांना ह्या गोष्टी खूप अशा डिझाईनच्या घालायला त्यांना जमणार नाहीत. बोलता बोलता विसरले, पण 20 आहेत हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगते, त्यांना जमणार नाहीत. तर मॅडम बोलले की सुरेखा असे साधे सिंपल फ्रॉकसारखे शिव. तो व्हिडिओ पण तुम्ही पाहिला असेल. ही साडी थोडीशी वेगळी आहे आणि हे एक आहे. 20 की 21 आहेत. एक मिनिट हा, जे सगळे चेक केले ह्यात टाकून द्यायचे, कारण ह्याच्यामध्ये मी दुसरे पण भरले. 2 3 4 5 6. जेव्हा फॅशन शो होईल तेव्हा पूर्ण ड्रेस दिसणार आहे, त्यामुळे मी डमीला एक पण घातला नाही. 6 7 8 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 वाटत होते, पण इथे 20च आहेत. एखादं बघावं लागेल कुठं राहिलंय का, काय झालंय का. तर आत्ता हे सगळे मी घेऊन निघते. ह्याचे मी कपडा, ह्याचा तुकडा एखादा वेळेस दाखवेन मी तुम्हाला. आणि हे इतकं आहे बल्कमधलं जेव्हा देते तेव्हा तर इतकी माझी हालत खराब असते. काय झालं काय झालं हां, आत्ता मला टेप घ्यायचा आहे त्यांचं चेक करण्यासाठी. आणि तो एक पेपर होता मी हे केलेला, त्यांचं सगळे मापं लिहिलेले, ते कुठंच दिसत नाही, मी कशात ठेवलं माहिती नाही आहे.
जे मापं आहेत, कागद आहे, ते टेप सगळे घेते, कारण चेक करावं लागेल काय कमी जास्त असेल तर. तर अशी माझी सगळी धावपळ चालू आहे. त्यांना ड्रेस आवडले पाहिजे. मी व्हिडिओ आल्यानंतर कंटिन्यू करणार आहे, कारण आता सलीम आलाय घ्यायला आणि मला त्याच्यासोबत निघायचं आहे. ते सगळे तिथे द्यायचे. तुम्हाला मेन ड्रेसेस तर बघायला भेटतीलच, पण अशा पद्धतीने तर शिवले, बघूया आवडलं पाहिजे, त्या नाराज नाही व्हायला पाहिजे असं मला वाटतं. जो व्हिडिओ पाहिला, मी आश्रमला गेले आणि त्या सगळ्या वन पीस जे आहेत ते दिले, पण तुम्हाला व्यवस्थित दाखवले नव्हते. मी नंतर त्याचा कपडा दाखवते बोललेले, आता मी तुम्हाला कपडा दाखवते. हा रपटप कपडा आहे, कसंही तुम्ही वापरू शकता. आणि ह्याच्या किमती बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेत, पण दर व्हिडिओमध्ये सगळे वेगवेगळे असतात, पाहणारे सबस्क्रायबर वेगळे असतात, नवीन जुडले जातात, त्यामुळं थोडीफार मी देते. 350 ते 500पर्यंतच्या ह्या साड्या भेटतात. 500च्या आहेत, थोडीशी क्वालिटी चांगली आणि साडी थोडी मोठी असते, कमी किमतीची असते ती 5 मीटरच असते. तर सगळ्यांसाठी शिवलेले 20 शिवले होते. तर त्यावेळेस तर 20 जणीच होत्या. आत्ता हे परत 3 मी शिवायला लागले, 2 शिवून झालेत. नंतर मॅडमचा फोन आला की तिघींसाठी परत शिवायचे आहेत. ॲक्च्युली फॅशन शो करण्यासाठी आम्ही ड्रेसेस शिवलेत, म्हणजे त्यांना ते हवेही होते. मी वन पीस घालून बऱ्याचदा आश्रममध्ये गेल्यानंतर तुझ्यासारखे वन पीस शिवायचे आहेत असं त्या बोलल्या होत्या. म्हणजे ठीक आहे बनवून देते. आणि ह्या साड्या कोणीतरी त्यांना असे दिलेल्या आहेत, तर म्हणजे ह्याचे शिव्या मॅडम बोलल्या. पण थोड्याशा मला वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे डिझाईन असं सुचले होते. पण त्यांचं वय तुम्ही पाहिलं आहे, 70, 60, 70, 80च्या अशामध्ये आहेत त्या सगळ्या. बऱ्याच जणी ते ना बऱ्याच जणींना जमत नाही, पण एक हाऊस म्हणून एकसारखेच पॅटर्न शिवायचं ठरलं. आधी तर मला वाटतं थोडंसं मी कोणी पायजामा आणि असं हे पेन्सिल पॅन्ट असं टॉप ते सांगितलं होतं. मॅडम बोलल्या नाही एकसारखेच, एकदा त्यांची हाऊस फिटू दे, भलं ते घालू न घालू दे, एकदा घालून फोटो काढू दे, ह्याचा फॅशन शो आम्ही करणार आहे. पण आता नेमकं काय झालं, त्यांचा कुठला तरी एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला मला जमेल की माहिती नाही, पण त्यांना हे ड्रेस सूट होतात. तर त्या विचारल्या मला होता हे मनीषाताई की आपण हे मी म्हणजे वापरा, परत आपण धुवून इस्त्री करू, मग फॅशन शो जेव्हा करू तेव्हा करू, कारण आत्ता माझंही बिझी शेड्यूल चाललं आहे, नैनाचंही बिझी शेड्यूल चाललं आहे आणि मनीषाताई तर रोजच्याच बिझी असतात, ते सगळं जुळून यावं लागतं. पण खूप छान सगळ्या जणी हा आवडलं. मी स्वतः नाही ट्राय केलं, नीलम आहे तिथं, तिने सगळ्यांना ट्राय केलं आणि फोटो पाठवले. थोडेसे कोणाकोणाला अनकम्फर्टेबल वाटत होते, पण ठीक आहे. आता इकडं पाहिल्यानंतर हा इतका सुंदर दिसतो. हेच पॅटर्न सगळ्यांसाठी शिवलेले आहे. माझ्या हातात एक आहे, ज्यांना फुल शक्यतो त्यांच्या पायात न यायला पाहिजे हा विचार करून तसं शिवले. पुढे काहीतरी जरा पदराचं डिझाईन करायला हवं होतं असं मलाही वाटायला लागलं. नीलम ही बोलली, पण त्यावेळेस सिम्पलच शिवायचं असं म्हणून ठरलं, तर तसं कुठं कमी पडले तिथं डबल असे कपडा जॉईंट करून असा हात केले, कोपऱ्यापर्यंतचा हात तुम्ही पाहिल्यानंतर इतका सुंदर दिसतो. डान्ससाठी कशासाठी सुद्धा हा वापरतो, पैसे वसूल असा ड्रेस आहे. 500 तुम्ही पकडले, शिलाई बिलाई पकडली ह्याची, हे प्लेटेड शिलाई आहे आणि याला फुल असतं, कॉटनचं सगळं वापरलं तर हे जास्तीत जास्त तुम्हाला 800 ते 900 मध्ये फ्री साईजमध्ये बसतं, हे सांगते. अगर नवीन कोण व्यवसाय करत असतील तर तुम्ही ही आयडिया घेऊ शकता. समजा ते 300ला साडी असेल, 350ला साडी असेल तर 600-700 मध्ये पण हे बसून जातात. माझ्याकडे असं वन पीस जेव्हा शिवायला येतात, फुल अस्तर कॉटनचं असेल किंवा लिजी बिजी असेल तर 500पासून 600-700 असं असतं. प्लेटेडला कमी असतं शिलाई, कारण मेहनत ह्याला कमी असते, अम्ब्रेलाला जास्त असतं. त्याच्यावरती मी नंतर कधीतरी सविस्तर व्हिडिओ बनवेन. तर हे असं होतं, आपण बॅक कॅमेऱ्यानंतर पाहणार आहात. हे शक्यतो सगळ्यांचे फ्री साईजच आहे. ग्रीन तुम्हाला जेवढे कलर दाखवले, ग्रीन, रेड, पर्पल, येल्लो असे सगळे होते. ते ॲक्च्युली जे आधीचे व्हिडिओ शूट केलं होतं ते खूप आधीचे आहेत. आज मी जे जे व्हिडिओ शूट करून असे ठेवले त्याचे मी एंड करते. ह्या साडीवरून तुमच्या लक्षात येईल, ह्या साडी ज्या ज्या एंडिंगच्या मोबाईल म्हणजे व्हिडिओमध्ये दिसेल तर तुम्ही समजायचं की आज पूर्ण करते ते, कारण मी प्रत्यक्षात तिथं गेल्यानंतर त्या वेअर करतील मग तेव्हा त्यांचा रिप्लाय घेऊ असं वाटलं होतं. पण नंतर जाईन तेव्हा हे करेनच, कारण मी ज्यावेळेस घेऊन गेले त्यानंतर मंदिराचे तुम्ही मला वाटतं ह्याचं स्थापने ह्याचं पूजेचं पाहिलं असेल, ज्याचे जलाराम बापूचे मी जे ड्रेसेस सगळ्यांचे देवाचे सगळे वस्त्र शिवले होते ते, पण त्या दरम्यान बिलकुल वेळ मिळाला नाही. त्यानंतर तिथं रामायणाचे कथा होते, काय ना काय चालू होतं, म्हणजे ठीक आहे नंतर कधी तर, पण त्या दिल्यापासून त्यांचं चालू होतं कधी देणार आहे ड्रेस, कधी देणार आहे. तर नीलमने घालून मला फोटो काढून पाठवले, छान वाटतायत. जसं मला पाहिजे होते तितके असे छान नाही झाले, कारण मी थोडेसे आयडिया वेगळे केले होते, त्या कधी घातलेले नाही आहेत. थोडं तब्येत कुणाची हे आहे तुम्ही हे करू शकता, कोणी कोणी थोडंसं इथून असे वाकलेले आहेत तर त्यांना वन पीस थोडेसे असे वाटतात, पण बऱ्यापैकी ठीक आहेत. नंतर कधी वाटलं तर परत त्यांच्या मर्जीसारखं आपण त्यांना शिवून देऊ शकतो. ह्याच्यामध्ये तुम्ही हे बोलत हे म्हणजे मागे एकदा मी बोलली होती की मी माझ्याकडून आश्रमाला मी काय सेवा देते, बरेच जण तुम्ही विचारत असता. तिथं काय कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमाला आम्ही आवर्जून जातो, तिथं काय शूट करायचं असेल शूट करतो सगळं. नैना जिथं मेकअपला जाते तर तिथं काही ती तिथला पैसे घेत नाहीत, ते त्यांच्याकडून काय मानधन त्यांनी एक का ह्याच्यासाठी काय तर त्यांनी दिलं होतं ती वेगळे. आणि मी जे काही ड्रेसेस किंवा देवाचे वस्त्र शिवले होते अस्तर मी वापरते, सगळं वापरते. मॅडम बोलले होत्या मॅक्झिमम तुझी काय चार्जेस आहेत कमी ते तर घे, म्हणजे ते नाही घेणार. मग नंतर ते अस्तरचं तर घे, म्हणजे तेही नाही घेणार. म्हणजे मी तुमच्याकडून पैसे घेणार, परत त्या आश्रमाला मी माझ्याकडून देणार, त्यापेक्षा मी ही माझी सेवा म्हणून करते. मग त्यानंतर मॅडम बोलल्या ठीक आहे, पण त्या सारख्या म्हणत असतात, कारण ते की 25 ड्रेस झाले किंवा वस्त्र जे आहे त्याला शिवायला वेळ लागला. म्हणजे ठीक आहे ना, मी माझ्या मेहनतीतून करते ना, रोजचंही कुठंतरी मी काम केले आणि 500-1000 रुपये मी कमवत असेल, तेही सगळं जमा करून मला काहीतरी द्यायचंच आहे, तर ते देणं हे देणं मला बरोबर म्हणजे एक समानच वाटलं आणि मला खूप छान वाटलं की त्या मला त्याचा चान्स दिले. सर तर इथे सर आहेत, मी सरांना विचारते कसे ड्रेसेस वाटतात, आणि तेही माझ्यासोबत सरासरी आश्रमात असतात, भले कॅमेऱ्यात नसले तरी. कसा वाटतो हो ड्रेस? हे बघा आज्यांसाठी सगळ्यांना शिवलेले, तुम्ही पाहिलेच नव्हते.
मस्त.
हां, छान वाटतात सगळे. तुम्ही पाहिले ना शिवताना पाहिलेलं, असं प्रत्यक्षात पाहिलं नव्हतं ना, कारण खूप घाईत शिवून मी नेऊन हा.
सगळे सेम थोडी सगळे सेम आहे.
कलर वेगवेगळे, सगळे कपडा आहे, म्हणजे रेड कलर, पर्पल कलर थोडेसे वेगवेगळे आहेत. कसं वाटतं तिथं गेल्यानंतर तुम्हाला?
छान आहे.
अशा गेल्यावर आता ओळखतात ना? हं? तुम्हाला ओळखतात की मला जास्त ओळखतात?
जास्त वेळ गेले तर तुलाच ओळखणार.
<laughs> मला ओळखतात. तू आली आली आली. आणि आवर्जून दरवेळेस मी नऊवारीच, बऱ्याचदा नऊवारी घालूनच गेले मी तिथं. पण ते नऊवारीचं पण कौतुक तिथं तिथं म्हणजे करतात आणि विसरत नाहीत बिलकुल. आपण थोडंसं बॅक कॅमेराने पाहूया कसा दिसतो हा ड्रेस. खरंच खूप छान दिसायला लागलाय. तेव्हा घेतलेले व्हिडिओ आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये थोडंफार फरक होऊ शकतं, तफावत आहे. कधी कधी जसं प्लॅन करतो तसं वर्क करत नाही, कारण ज्या दिवशी मी हे ड्रेसेस घेऊन गेले होते तेव्हा सलीम सोबतचा पण व्हिडिओ टाकला मी, आम्ही प्रवास करतानाचा इथं बोईसर ते पालघर. तिथे गेल्यानंतर भजन होतं आणि होळीचं हे होतं, त्यामुळं मग ते झालं नाही, तो व्हिडिओ तसाच राहिला. म्हणजे आता कधी पूर्ण करू, हे आता परत शिवायला नाही, म्हणजे आता एंड करूया. बॅक कॅमेऱ्याने पाहू. हा सुंदर दिसतो, खरंच खूप छान दिसतो हा. तिकडे आमचे हे छोटीचे ड्रेस आहेत ते पण मी शिवलेले आहेत, जो ग्रे अँड व्हाईट आहे, पण आपण ह्याला फोकस करूया. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असे काही ड्रेसेस शिवायचे असतील तर मला तुम्ही फक्त कोरिअर करा, तुम्हाला जसं हवं आहे तशी डिझाईन करून आम्ही तुम्हाला घरपोच देऊ. तर कसे वाटले ड्रेसेस नक्की सांगा.